आमच्या बाळाची मंथनची एक्झाम आहे. त्याला सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा द्या की त्याला खूप छान मार्क्स पडतील आणि माझ्यासाठी ट्रॉफी घेऊन येईल. हो ना दादा?
हा.
येणार ना?
पहिली.
हो ना? बस काही असू दे, खूप छान हे कर. ट्रॉफी नाही घेऊन आला तरी चालेल, पण तू एक्झाम देतोय हे खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हे मंथन आहे ना, त्याचं कसं आहे, पूर्ण इंग्लिशमधून आहे बरं का, आणि हा सेकंडमध्ये आहे, तर ते मराठीमधून नाही आहे. तर I hope सगळं व्यवस्थित व्हावं. चला भेटू, त्याला एक्झाम सेंटरमध्ये घेऊन चालली आहे मी, भेटते आल्यानंतर मी. बाय.
मला जाऊ दे, मला मेडल मिळवायचं असेल.
छान लिहा पेपर, वेळेत कंप्लीट झाला पाहिजे.
इथेच आमच्या बाळाची एक्झाम होणार आहे, पण त्याआधी आम्ही मंदिरात जाणार आहे, स्वामींचं दर्शन घेणार आहे आणि मग त्याला मी परत स्कूलमध्ये घेऊन येणार आहे. परत मी स्टेशनरी शॉपमध्ये गेले, दर्शन घेतल्यानंतर पेन घेतला आणि त्याला घेऊन परत स्कूलमध्ये गेले. मग तिथे सगळे पॅरेंट्स होते, मुलांना फक्त आपण तिथं सोडायचं होतं. टीचर त्यांना घेऊन आतमध्ये जात होते. I hope आता छान एक्झाम देईल. हे आहे त्या स्कूलचा परिसर, एकदम छान आहे बरं का. त्यानंतर ना मी घरी आले.
त्याला स्कूलमधून सोडून मी आली आहे. मला परत 1:30ला सुटणार आहे, तर मी 1 वाजता जाणार आहे. तर दाखवते मी तुम्हाला, जेवण करते, थोडा वेळ आहे तोपर्यंत असं काम आवरते.
घरातली बरीच कामं राहिली होती, कचऱ्याची गाडी यायची आणखी बाकी होती. मी पाहत होते की कचऱ्याची गाडी आली का नाही आहे. मग थोड्या वेळानंतर ना कचऱ्याची गाडीही आली. मी कचरा टाकला, कारण सकाळी त्याची एक्झाम असल्यामुळे मी सगळं काम आवरलं नव्हतं. पहिल्यांदा म्हटलं त्याला स्कूलमध्ये तिथं पोचून यावं, त्यानंतर राहिलेली बाकीची कामं पटापट आवरता येतील. जेवणही माझं बाकी होतं, आल्यानंतरनंच मी जेवण केलं. तर माझ्या चॅनलला असा सपोर्ट करा, तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर ना मी गार्डनमध्ये जाणार नाही असा एकही दिवस येत नाही. मी डेली नित्यनेमाने माझ्या झाडांना पाहत असते, कारण मी म्हणते हे माझं एक मिनी जंगलच आहे. मला खूप आनंद मिळतो, सुख मिळतं, समाधान मिळते, इतकी शांतता मिळते ना ह्या झाडांमध्ये आल्यानंतर ना, तुम्हाला मी नाही सांगू शकत. कारण मी एकदम निसर्गरम्य वातावरणात लहानाची मोठी झाली आहे, तर तेच माझ्या आत्ता पण अंगी तेच गुण माझ्यामध्ये आहेत.
थोडी टेहळणी केली, इकडे तिकडे फिरले, थोडीशी झाडं पाहिली. तुम्हीही पहा कसं आहे माझं गार्डन, मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझं बऱ्यापैकी काम झालं आहे, मी थोडीशी वेट करते टाईमचं आणि आत्ता मी चालले स्कूलमध्ये.
सुटली आहे आणि मी चालली आता स्कूलमध्ये दादाला आणायला.
ऊन एवढं भयंकर होतं ना ऊन. मी शाळेत पोहोचले तिथं आणि आणखी पेपर सुटला नव्हता, मग तिथं थोडंसं थांबले. तोपर्यंत आमचे बाळराजे आलेच.
कसा होता पेपर?
लय सोपा.
आलं का सगळं? बघू ना.
आमचा कंपास बॉक्स हरवला होता म्हणून आम्ही परत शाळेत गेलो शोधण्यासाठी, पण आम्हाला काही तो मिळाला नाही, कारण शाळा माझ्या घरापासून 5 मिनिटाच्याच अंतरावरती होती हार्डली.
बघा आमच्या दादाचा चष्मा <laughs> कसा आहे गॉगल, भारी एकदम छान छान. काय नंबर आहे तुमच्या गॉगलचा?
कसं टाकू नंबर? 8.
माझा इकडे क्वेश्चन पेपर चेक करायचं चाललंय, आज झाला ना त्याचा. तर बघू माझ्या पुत्राने काय काय केलेलं आहे. आमचे सुपुत्रांचे दिवे पाहतोय आम्ही काय लावलंय पेपरमध्ये. आज मंथनचा झाला ना, मग त्याचा चेक करावं म्हटलं. बघू, ठीक आहे, पण चालतं कसंही आलं तरी चुकलं काय नाही होणार.
ए वाचच म्हणजे तोडती काय?
आजचा डे संपलेला आहे. भेटूया आता नेक्स्ट डेला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.